अं, शाळेच्या म- निमित्ताने तर माझा परिवार नागपूरला राहून राहिला. आता काय सांगू मी, माझ्या पोरं शिक्षण शिक्षणाच्या दृष्टीनं नागपूरला गेले, माझा परिवार नागपूरला आहे, मी इथं आहो.
बरोबर.
या एक झाला.
काही उमेदवार असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्यासमोर हा तुमचा प्रश्न ठेवा आणि त्या अनुषंगाने त्यांनी तुम्हाला मदत करावी अशी त्यांच्याकडनं अपेक्षा करा.
नक्कीच नक्की. तुम्हाला काय वाटते परिस्थिती आजच्या कंडिशन?
तू काही घ्यायला आला का माझ्या दुकानात? काही खरेदी केली का तू ना? केली का? मग कसं चालन मार्केट? गावात लोकच नाही आहे ना आपल्या इथं.
सगळं ऑनलाईन झालं.
हा, एक तर ऑनलाईन झालं आणि पुरं गाव खाली करून ठेवलंय तुम्ही जवान पोराईनं.
काय आहे, मी एवढ्या वर्षापासून पाहून राहिलो, हॉटेल करून राहिलो, पंचवीस तीस वर्षापासून जे एक आमदार होता यांना काही बा म्हणजे अं, शाळेच्या म- निमित्ताने तर माझा परिवार नागपूरला राहून राहिला. आता काय सांगू मी, माझ्या पोरं शिक्षण शिक्षणाच्या दृष्टीनं नागपूरला गेले, माझा परिवार नागपूरला आहे, मी इथं आहो.
बरोबर.
या एक झाला. आणि दवाखान्याच्या दृष्टीने तर मोठं मागासलेलं आहे आपलं नरखेड. मग आता का नुसतं म्हणजे शिक्षण आणि नेमकी प्राथमिक आणि आरोग्य व्यवस्था, आरोग्य व्यवस्था तर एवढी बेकार आहे, आता त्याच्याशिवाय काही सांगता नाही येत.
आरोग्य व्यवस्था.
त्याच्यामुळं ह्या कोणत्याही अं, स्थितीत येणाऱ्या ह्या आमदार जो आहे याने अनिल देशमुखनं काहीच नाही केलं रे बाबा देवा ह्या नरखेडसाठी, याला बदलवा तुम्ही आणि नवीन कोणता तरी आमदार आणा.
बरोबर. येणारा भावी.
आता वरचं सरकार दिल्लीला आपलं सरकार आहे, इकडे महाराष्ट्रात बी आपलं सरकार येणार आहे आणि इथेही काहीतरी आपला आमदार पाहिजे. बस माझी एवढीच विनंती आहे.
नक्कीच काळाची गरज आहे म्हणून आम्ही बाहेर निघालो.
मला तर मला मला दिसून नाही राहिलं महाराष्ट्राच्या नकाशात आहे असं वाटून नाही राहिलं.
हे परिस्थिती कोण आणली आहे?
दिसूनच राहिलं कोण आणली आहे.
कोण आणली आहे तर थोडासा बदल कुठेतरी झाला पाहिजे याचा एक थोडासा प्रयत्न झाला आहे, चालू आहे आमचा.
झाला पाहिजे. नकाशात तर आपल्याला वाटत नाही, कारण कारण इथं लोक राहत नाही, जनावर राहते असं वाटून राहिलं.
जनजागृती करणं चालू आहे, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे याचा एक थोडासा प्रयत्न चालू आहे. अहो, बस बस तशीच परिस्थिती आणली आहे की नाही?
काहीच सोय नाही ना.
इथे मेडिकल सुविधा नाही आहे, शाळेच्या सुविधा नाही आहे, दळणवळणाचे साधन नाही आहे.
मेले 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 तर मेले तर मरू द्यायला का त्याला माहिती आहे दारू बाजली तर वाटतंय का
मनोज भूषण भाऊ माहिती आहे का? मनोज भूषण भाऊ हे जे संघटना स्थापन केली आपण,
बस मटण धरलं का झालं का?
पैसे का लोक भेटूनच राहिले, जनावर लावून राहिले, लोक राहूनच नाही राहिले ना.
बरोबर आहे ना?
मनोज हे जे अकरा मुद्दे आहे ते आपल्या गावामध्ये एकोणीस पासून
काय
अकरा मुद्द्यावर स्टडी करून आम्ही मुद्देसूद मांडलाय.
मुद्दे आहे. छत्रपती शिवाजी महाराजचा अजून पुतळा एकोणीस वीस पासून उभे आहे. आपल्या एम I D C मध्ये चांगले रोजगार आले पाहिजे, चांगली
त्याची गरजच नाही, आपल्या मनातच आहे महाराज.
आणि भाऊ हे मुद्दे जे आहे की नाही बघा, हे मुद्दे
त्या कुत्र्याने काय मेन आहे गावाला जे आवश्यक आहे
विकास
हे मुद्दे
सगळ्यात पहिले म्हणजे हॉस्पिटलची व्यवस्था पाहिजे. किती लोक असे नागपूर पोहोचपर्यंत रस्त्यात दम तोडून राहिले.
बरोबर बरोबर. हे मुद्दे
माझ्या दुकानचा कारागीर मरण कोण आहे त्याच्या चक्करमध्ये नाही नागपूरपर्यंत पोहोचलाच नाही, अटॅक आला मरण पावला
हो, हॉस्पिटलला एज्युकेशन सुविधा आहे चांगलं.
बरोबर आहे.
रस्त्यामध्ये.
तर हे आपल्याला येणाऱ्या आमदारापासून हे मुद्दे पूर्ण करून घ्यायचे आहे ह्यावेळेस. हे जर चुकलो तर झालं.
मग काय ते.
मग तुम्हाला काय वाटते परिस्थिती आजच्या कंडिशन?
तू काही घ्यायला आला का माझ्या दुकानात? काही खरेदी केली का तू ना? केली का? मग कसं चालन मार्केट? गावात लोकच नाही आहे ना आपल्या इथं.
सगळं ऑनलाईन झालं.
हा, एक तर ऑनलाईन झालं आणि पुरं गाव खाली करून ठेवलंय तुम्ही जवान पोराईनं.
कोणी नागपुरात चाललं, कोणी दिल्लीत चालली.
हे परिस्थिती कोणी आणली काका?
हे आपणच आणली ना.
आपण नाही आणली, हे तुमच्या पिढीने आणली आमच्यावर.
नाही, आमच्या पिढीने आणली. हे खरे जबाबदार तुम्ही बी आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही नाही आहे काका,
नाही, आमचं तर आताच मतदान पडू राहिलो.
हा?
तुम्ही आहे. तुमच्या वयातल्यानं केलं असतं तर हे दिवस आम्हाला पाहायला लागलं असतं.
आम्हाला परिस्थिती बाहेर निघायची नसती आली.
हा, मी तर ठीक आहे ना.
तुम्ही तुमच्या वयाचं केलं असतं तर आम्हाला पाहायला लागलं असतं.
आता आता काय करा, आता सारे चेंज करा.
काकांची चूक म्हणली.
आता पुरा चेंज करून टाका सर्व काम. बस, त्या नाही करायचं.
सांगा काही अजून काही सांगा.
अजून कुठे बदल मेडिकलच्या बाबतीत काय वाटते तुम्हाला?
तुम्हाला योग्य नेता कोणता वाटतो?
मेडिकल नाही आहे आपल्या इथं, मार्केट नाही आपल्या इथं, बस स्टॉप नाही आपल्या इथं, रेल्वेची समस्या आपल्या इथं, साऱ्याच समस्या आपल्या गावात.
बरोबर.
आपल्या गावाच्या समस्या समस्या आहे.
हा, ठीक आहे.
तुम्ही हा जो उपक्रम राबवता हा खूप छान आहे आणि जे विषय घेतलेले आहेत तेही खूप योग्य आणि एकदम आपल्या गावात सध्या जी गरज आहे, काळाची गरज, त्यानुसार योग्य आणि एकदम मुद्देसूद आहे सगळं सगळं.
हा, बरोबर.
फक्त आता त्याची त्याची अंमलबजावणी झाली का नाही, काऊन नाही झाली आणि होईल की नाही हा प्रश्नचिन्ह आहे.
कुठेतरी बदल व्हायला पाहिजे हे आमचा एक प्रयत्न चालू आहे.
या प्रश्नचिन्हावर आता समोर आता इलेक्शन आहे, त्यानुसार तुम्ही आता थोडंसं बरोबर करा काय होते काय नाही.
बरोबर. कुठेतरी तोडगा निघाला पाहिजे. तुमचा आम्हाला सपोर्ट लागेल काका.
प्रत्येक पार्टीवाल्यांसोबत कार्य जे काही उमेदवार असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्यासमोर हा तुमचा प्रश्न ठेवा आणि त्या अनुषंगाने त्यांनी तुम्हाला मदत करावी अशी त्यांच्याकडनं अपेक्षा करा आणि ते अपेक्षा तुमची पूर्ण करतीलच कदाचित, कारण की सध्या ज्या पद्धतीने तुम्ही हा विषय उचलला आहे तर निश्चितच आतापर्यंत हा विषय फक्त एकट दुकट चार पाच लोकच उचलायचे आणि हा इतक्या मोठ्या स्तरावर होत नव्हता.
नक्कीच नक्कीच. बरोबर. बरोबर. बरोबर.
आता जर इतक्या मोठ्या स्तरावर जर हा विषय उचलण्यात येत आहे तर निश्चितच सगळी कोणी ना कोणी याची दखल घेईल आणि निश्चितच यावर जे काही चांगली कामं करण्याची ज्याची इच्छा असेल तो यावर अंमलबजावणी निश्चितच करेल.
तो करेल. बरोबर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुमचं शंभर टक्के मतदान करा.
आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही सगळ्यांच्या सोबत आहोत, सगळ्या राजकीय पक्षासोबतही आहोत, तुमच्या संघटनेसोबतही आहोत. जो हा प्रत्येकाने पण जे काळाची गरज आहे त्या गरजा पूर्ण व्हायला पाहिजे, मग तो कोणी करेल.
व्हायला पाहिजे. ह्यात एक आमचा छोटासा प्रयत्न चालू आहे.
हा निश्चित.
धन्यवाद.